गेल्या 4 दिवसांपासून मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक परिसरात चक्का जाम केला होता. एरवी 24 तास गजबजलेला हा परिसर आंदोलकांच्या वाहनांमुळे ठप्प झाला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी आदेश देत आझाद मैदान वगळता सर्व ठिकाणची आंदोलने थांबवण्याचे निर्देश दिल्यानंतर मुंबई पोलिसांनी कारवाई सुरू केली. सीएसएमटी स्थानकाबाहेर उभ्या असलेल्या आंदोलकांच्या गाड्या पोलिसांनी हटवल्या असून त्या नवी मुंबईकडे वळवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या परिसरातील रस्ते आता मोकळे झाले असून वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील आंदोलकांनी आझाद मैदान सोडून इतरत्र फिरू नये असे आवाहन केले होते. न्यायालयाच्या आदेशानंतर आणि त्यांच्या आवाहनानंतर आंदोलकांकडून सहकार्य होत असल्याचं दिसत आहे. पोलिसांकडून लाऊडस्पीकरद्वारे आणि बॅनरच्या माध्यमातून सूचना देण्यात येत असून आंदोलकांनी आपल्या गाड्या ठराविक पार्किंग ठिकाणी हलवल्या आहेत. त्यामुळे सीएसएमटीसह हुतात्मा चौक परिसरातील रस्ते मोकळे करण्यात आले आहेत. मागील काही दिवसांपासून हुतात्मा चौकात मोठ्या संख्येने आंदोलक जमले होते. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र आता पार्किंगची व्यवस्था वाशी आणि वाडीबंदर येथे करण्यात आल्यानंतर या परिसरातील वाहतूकही सुरळीत झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत मराठा बांधवांनी दाखवलेले सहकार्य वाहतुकीसाठी दिलासा ठरत आहे. The police news bureau, Mumbai.